Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
लढत काँग्रेस, भारतीय जनता पार्टी आणि त्याचबरोबर शिवसेनेचा शिंदे गट हा सुद्धा कुठे कमी दिसणार नाही. येणाऱ्या 21 तारखेला आपल्याला हे चित्र स्पष्ट होईल.
प्रमुख लढत जी झाली ती भारतीय जनता पक्ष विरुद्ध काँग्रेस अशीच झाली आहे. बहुतांश नगरपालिकांमध्ये हे चित्र पाहायला मिळालं. त्यामुळे भाजपाचं पारडं हिंदुत्वाच्या मुद्द्यावर थोडंफार जड दिसलं.
तिथं आघाडी म्हणून बच्चू भाऊ यांची जरी भूमिका महत्त्वाची, पण बच्चू भाऊंची भूमिका कितपत त्या अचलपूर मतदारांनी मानली हे येणाऱ्या निकालावरूनच जाहीर होईल.
अमरावतीमध्ये नगरपालिकेचे निवडणुका झाल्या, आता निकालाकडे सर्वांचं लक्ष आहे. नेमकं जिल्ह्यामध्ये ज्या नगरपालिका नगरपंचायतच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये कोणता पक्ष सरस राहील, कोणत्या पक्षात लढत झाली हे संपूर्ण जाणण्यासाठी पत्रकार आपल्यासोबत आहेत अमरावतीचे, जे जिल्हा लेवलवर संपूर्ण जे आहे नगरपालिकेच्या नगरपंचायतीच्या निवडणुका त्यांनी कव्हर केलेल्या आहेत. मला एक सांगा की काय चित्र राहील नगरपालिकेचं एक प्राथमिकदृष्ट्या?
खरं म्हणजे अमरावती जिल्ह्यामध्ये एक नगरपालिका वगळता 9 नगरपालिका आणि 2 नगरपंचायतीसाठी मतदान झालं. 68% सरासरी मतदान या निवडणुकीमध्ये झालं आहे. प्रमुख लढत जी झाली ती भारतीय जनता पक्ष विरुद्ध काँग्रेस अशीच झाली आहे. बहुतांश नगरपालिकांमध्ये हे चित्र पाहायला मिळालं. अचलपूर नगरपरिषद ही जिल्ह्यातली सगळ्यात मोठी नगरपरिषद आहे. इथं हिंदुत्वाच्या मुद्द्यावर ही निवडणूक झाली. 4 मातब्बर उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी होते, पण शेवटच्या टप्प्यात ही निवडणूक भारतीय जनता पक्षाने हिंदुत्वाच्या मुद्द्याकडे नेली आणि त्याच मुद्द्यावर दर्यापूर असो किंवा आजूबाजूच्या असो, धामणगाव रेल्वे असो, याच मुद्द्यावर त्यांनी ही निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे भाजपाचं पारडं हिंदुत्वाच्या मुद्द्यावर थोडंफार जड दिसलं. विरोधी पक्षाला, काँग्रेसला असो, राष्ट्रवादीला असो किंवा उबाठाला असो, भारतीय जनता पक्षानं उपस्थित केलेले मुद्दे खोडून काढताना थोडंफार मागे पडताना पाहायला मिळालं. त्यामुळे 11 नगर परिषदांमध्ये भारतीय जनता पक्षाचं पारडं थोडं जड दिसतं आहे.
काय वाटते, अचलपूर सारख्या सर्वात मोठ्या नगरपालिकेमध्ये बच्चू कडूचं वर्चस्व आहे, पण गेल्या काही दिवसात Bacchu Kadu जे आहेत ते आंदोलन करतायत, संघर्ष करतायत पुन्हा येण्यासाठी, पण त्यात बच्चू कडूचंही कुठंतरी माघारपणा राहिला असं वाटते तिथं?
नाही, नगर परिषदेचे बघितलं तर तिथं सरळ सरळ जसं आता माझ्या सहकाऱ्यांनी सांगितलं का तिथं हिंदू आणि मुस्लिमांचा तिथं काँग्रेसने जो उमेदवार उभा केला होता तो अल्पसंख्याकांचा उमेदवार उभा केला होता आणि भाजपचे जे उमेदवार होते त्यांनी तिथं हिंदू आणि मुस्लिमांचा जो वाद शेवटच्या स्टेपवर आणि सगळ्यात 12ही नगर परिषद जर बघितल्या तर सगळ्यात जास्त मतदान हा अचलपूर मतदारसंघात होतं. 99,000च्या जवळपास मतदार त्या येत होतं. अशा स्थितीत तिथं आघाडी म्हणून बच्चू भाऊ यांची जरी भूमिका महत्त्वाची, पण बच्चू भाऊंची भूमिका कितपत त्या अचलपूर मतदारांनी मानली हे येणाऱ्या निकालावरूनच जाहीर होईल.
अमरावती जो आहे तो सेक्युलर मतदारसंघ लोकसभेचा ओळखला जातो. सर्व धर्म समभावाची शिकवण देणारे संत तुकडोजी महाराज असतील, गाडगे महाराज असतील, याही ठिकाणी आता ज्या पत्रकारांनी सांगितलं की हिंदू मुस्लिम किंवा याही ठिकाणी त्या गोष्टीला पोचलं, निवडणुका तशा पद्धतीने होतात असं वाटतं?
निश्चित काही प्रमाणात तर हे मुद्दे प्रभावी निवडणुकीत असतातच असतात. आणि त्याच्यात दुसरा एक प्लस पॉईंट असा आहे की सत्ता ज्यांची आहे त्यांनाच ग्रामीण पातळीवर म्हणजे हे ग्रामीण पातळीवरूनच निघालेला सूर आहे का वर ज्याची सत्ता खाली त्याचीच पाहिजे, तो प्रभाव मात्र सत्ताधाऱ्यांना या नगरपालिकांच्या निवडणुकीत जाणवायला दिसला आहे. राहिला विषय सर्वधर्म समभावाचा, तर जेव्हा निवडणुकीची वेळ येते तेव्हा प्रत्येक गट प्रत्येक तट हा जातीवादीचंच राजकारण करते आणि त्याच राजकारणाचा संमिश्र सूर हा 21 तारखेच्या मतदान प्रक्रियेतून निघणार आहे.
बरं, या ठिकाणी नगरपालिकेमध्ये कशा पद्धतीनं चित्र राहील, कोणाकोणाची लढत पत्रकाराच्या नजरेतून दिसली?
बघा, सगळ्या एकंदरीत जिल्ह्याभरातील सर्व नगर परिषदांची आपण जेव्हा हे कव्हर केलं तर प्रचारापासून तर ते कालपर्यंत झालेल्या मतदानापर्यंतचं जर बघितलं तर प्रचारात तर सत्ताधाऱ्यांचीच चांगली मुसंडी होती. विविध जरी ते एकत्रित लढत नसले, वेगवेगळ्या अटागटातून तटातून लढत असले तरी अनेक ठिकाणी त्यांची जी मैत्रीपूर्ण लढत आहे त्यातून त्यांना काय नेमकं साधायचं आहे हे निश्चित झालं त्यांच्या वागणीतून, त्यांच्या प्रचारातून. म्हणजे जेणेकरून विरोधक निवडून न येवो यासाठी जे त्यांनी जे प्रयत्न केले त्यात ते बऱ्यापैकी सार्थक झाल्याचे दिसून येत आहे.
म्हणजे आपसातच विरोधाभास निर्माण करायचा, लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला पाहिजे आणि त्यातच आपली सत्ता आली पाहिजे असं सध्या सत्ताधाऱ्यांना वाटते. कारण आता ही जी निवडणूक झाली आहे ही महत्त्वाचे दोन पक्ष यामध्ये दोन फाळ झालेले आहेत, शिवसेना आणि राष्ट्रवादी, तेही आमने सामने होते.
मी चांदूर बाजारमधली परिस्थिती सांगतो की लोकसभेला आणि विधानसभेच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीच्या वेळेस भाजपने जो काही बटेंगे तो कटेंगेचा जो नारा दिला होता त्याच नाराचा प्रयोग त्यांनी या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीत करण्याचा प्रयत्न केला. परंतु या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अचलपूर मतदारसंघामध्ये मतदारांच्या लक्षात आलं की आपण उगाचच या भानगडीत पडलो आणि एका चांगल्या कार्यकर्त्याचं आपण त्या विधानसभेला पाळून आपण नुकसान करून घेतलं. कारण स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये लोकांना केंद्र आणि राज्य सरकारच्या धोरणाचं काही घेणंदेणं नसतं, त्यांना आपल्या प्रभागातला विकास करायचा असतो आणि त्यांच्या स्थानिक समस्या असतात. त्यामुळे चांदूर बाजारमधल्या जो बुद्धिस्ट आणि मुस्लिम मतदार होता तो काँग्रेसकडे वन साईड न वळता त्यांच्या लक्षात आलं की जर हिंदू एक साईड तिकडे गेले तर आपण बच्चूभाऊंच्या बाजूने उभं राहिलो पाहिजे, कारण या विधानसभेला एक वर्ष होऊन तिथल्या स्थानिक लोकांशी मी संवाद केला तेव्हा भाजपमधलं अंतर्गत गटबाजी आणि तिथल्या विद्यमान आमदाराबद्दल जी नाराजी होती ती त्यांच्या लक्षात आलं की म्हणून आपण यावेळेस प्रहारच्या बाजूनं तिथला मतदारांनी कौल दिलेला आहे असं मला दिसत होतं.
महायुतीचं सरकार जरी असलं तरी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सर्वच पक्ष कार्यकर्त्यांसाठी किंवा कार्यकर्त्यांची निवडणूक आहे म्हणून वेगवेगळे लढले, याचा परिणाम काय होईल?
जे या निवडणुकीमध्ये नगरपरिषदेच्या अमरावती जिल्ह्यामध्ये वेगवेगळे जरी लढलेले असते, मात्र आतमधून त्यांचं जे मैत्रीपूर्वक ही लढत होती, कारण ज्या ज्या ठिकाणी ज्यांना ज्यांना आतमधून सपोर्ट करायचा होता म्हणून त्या त्या ठिकाणी त्यांनी आपले उमेदवार दिले नाही आहे. आणि सत्ताधाऱ्यांनी पहिले आपण पाहिलं तर चिखलदऱ्यामध्ये पहिलेच बिनविरोध आपलं अल्लाद कलोती म्हणून सर्वात आधी एक त्याला काय म्हणून एक नगरसेवकांनी एक मुसंडी मारलेली आहे, अविरोध म्हणून मुसंडी मारलेली आहे. म्हणून जे सत्तेत असलेलं भारतीय जनता पार्टी असू द्या, त्यांच्यासोबत युतीतलं असू द्या, तर यांनी सोबत सोबत सर्वात पहिले आपलं प्रचारात आघाडी ठेवलीच आहे. त्याचबरोबर त्याचं बूथवाईज जे नियोजन असते ते अतिशय ताकदीनं आणि
सुनियोजित पद्धतीने केलं. पण यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट, लढत कोणाकोणात राहील काय?
सुनियोजित पद्धतीनं केलेलं आहे. लढत काँग्रेस, भारतीय जनता पार्टी आणि त्याचबरोबर शिवसेनेचा शिंदे गट हा सुद्धा कुठे कमी दिसणार नाही. येणाऱ्या 21 तारखेला आपल्याला हे चित्र स्पष्ट होईल. म्हणूनच मैत्रीपूर्ण लढत झालेली आहे. मात्र शिंदे गटाचे जे काही उमेदवार आहे हे ताकदीनिशी लढलेले आणि मैत्रीपूर्वक सुद्धा लढलेले आहे.
आतून बाहेरून जरी असलं तरी आतून मैत्री होती हे पक्क झालं. वंचितचं काय प्रभाव राहील? कारण तुम्ही वंचित किंवा दलित पॅन्थरच्या हिशोबाने फार चांगली पत्रकारिता करता, काय राहील? काँग्रेस सरस राहील, दलित पॅन्थर काही?
नाही, एकंदरीत <clears throat> ज्या नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये आपण पाहिलं आहे की भाजपने जी मुसंडी घेतली त्या मुसंडी घेतली आहे. मात्र दर्यापूरमध्ये जे वंचितचं मध्यंतरी वंचितने आमदारकीसाठी जे वाकपांजरच्या माध्यमातून मतदान घेतलेलं आहे, तर दर्यापूरमध्ये बऱ्यापैकी वंचितचा उमेदवार निघू शकतो. त्याचप्रमाणे चांदूर रेल्वेचं आपल्याला माहीत आहे, चांदूर रेल्वेचं प्रकरणच झालेलं आहे की भाजप उमेदवाराचे पती आहेत त्यांनी पैसे वाटल्याचा आरोप वंचितच्या उमेदवाराच्या पतीने केलेला आहे. तर असं एकंदरीत मात्र तरीसुद्धा या निवडणुकीत भाजप चांगल्यापैकी म्हणजे मते घेईल आणि वंचित त्याला योग्य प्रकारे टक्कर देणार आहे.
तर या नगरपालिकेच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुकी आहेत त्या पत्रकारांच्या नजरेतून एवढंच आहे की या ठिकाणी लढत वेगवेगळ्या पक्षाची जरी असली तरी यामध्ये सर्वांची लढत जनरली भाजपसोबतच राहणार असल्याचं या ठिकाणी पत्रकारांनी आपलं स्पष्ट मत दाखवलेलं आहे. धनंजय साबळे, Mumbai Tak, अमरावती.